तर मित्र हो, एटी नाईन मराठीमध्ये मी आपला संजय होडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज आपण आलो आहे अ, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती, अर्थात आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून नावारूपाला आलेल्या आज अ, या बाजार समितीमध्ये आज आजचे निलाव आपण पाहणार आहोत. मित्र हो, आज अ, बाजार हे सर्वसाधारण अ, स्थिर अ, म्हणजेच अ, सरासरी दोन हजार ते जास्तीत जास्त अ, चार हजारापर्यंत एखादं वक्कल अ, जाऊ शकतो. मात्र बाजार हे अ, आज स्थिर राहण्याची शक्यता आहे. आज अ, बाजारामध्ये तीनशे गाड्याची आवक या ठिकाणी आलेली असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर आता आपण पाहूया.
साडे बत्तीस
तेहतीस रुपये kilo, thirty three per K G.
दो हजार, दो हजार रुपये जाएंगे. दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार रुपये करे.
वीस रुपये kilo, twenty rupees per K G. हे थोडासा वल्ला माल आहे, त्यामुळं रेट कमी आहे. पस्तीस रुपये kilo, thirty five per K G.
चौतीस, चौतीस सौ ड्राई से फुल रहा है. चौतीस, चौतीस तो साढ़े पंचवीस, छब्बीस बोली, छब्बीस, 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 छब्बीस सकाओ शेतकरी, छब्बीस, छब्बीस, छब्बीस यारी बेको.
सव्वीस रुपये kilo, twenty six rupees per K G. तेहतीस रुपये kilo, thirty three rupees per K G.
साडे बत्तीस, साडे बत्तीस, साडे बत्तीस रुपये, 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 साडे बत्तीस, चौतीस, चौतीस रुपये, चौतीस सौ, चौतीस सौ, चौतीस रुपये, चौतीस सौ, चौतीस सौ, चौतीस सौ, चौतीस.
चौतीस
एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये होले ना, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये म्हण रे.
एकोणचाळीस रुपये, thirty nine rupees per K G. हे गारवा कांदा आहे, त्यामुळे याचा थोडा रेट जास्त आहे.
चौतीस चौतीस सव्वा चौतीस.
हो, करा बरोबर.
सव्वा चौतीस, सव्वा चौतीस,
काय तुम्ही लावलंय? घेऊन टाका.
सव्वा चौतीस. थांबा, विकू दे तरी. सव्वा चौतीस.
शेतकरी कुठं कुठे ना मोरे माल तुमचं माल आहे म्हणून घेऊ लागलो मी.
कोण आहे शेत? झाले शेट पन्नास.
हो, ग्यारह.
ग्यारह सौ, बारा, साडेबारा, तेरा, साडे तेरा, साडे तेरा झाले शेट, साडे तेरा सौ.
लिखो एक हजार ग्यारह.
सतरा रुपये kilo, seventeen rupees per K G. चिंगळीचा rate सतरा रुपये पन्नास पैसे पर के जी.
हो, माल आहे, शेवट आहे,
साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस.
माल आहे.
साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, हो, एकोणतीस, एकोणतीस होल रे, सव्वा एकोणतीस, सव्वा एकोणतीस, सव्वा एकोणतीस, सव्वा एकोणतीस.
तीस रुपये kilo, thirty rupees per K G.
पच्चीस, पचास, ग्यारह, साडे ग्यारह, बारह, साडे बारह, साडेबारा, साडेबारा सौ रुपये अनिल भाई. ला सव्वा बावीस सौ रुपये, ला साडे बावीस, पौने तेवीस, ला तेवीस, तेवीस सौ रुपये, ला तेवीस सौ रुपये एस डी चौदा जाते, चौदा सौ रुपये मोहन भाई. और एक
दहा रुपये किलो, दस रुपये किलो, टेन रुपीज पर के जी.
अठ्ठावीस सौ रुपये, अठ्ठावीस, अठ्ठावीस सौ रुपये, अठ्ठावीस, अठ्ठावीस आहे चलो यार.
साडे पच्चीस, छब्बीस, साडे साडे छब्बीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस सौ पच्चीस, अठ्ठावीस सौ पचास, अठ्ठावीस सौ पच्चीस, अठ्ठावीस सौ पचास, अठ्ठावीस सौ पचास, अठ्ठावीस.
हजार पन्नास, बावीस, चोवीस, पच्चीस, अठ्ठावीस, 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 अठ्ठावीस रुपये, पस्तीस, पस्तीस जाने, पस्तीस, अरे पस्तीस जाने, और मांगना पड़ता है. खाली पस्तीस, पस्तीस, अरे पस्तीस जाने, पस्तीस, पस्तीस, अरे पस्तीस रुपये, पस्तीस रुपये.
चार हजार.
चार हजार, चार हजार. तीन हजार पन्नास, तीन हजार पन्नास, सदोतीस, अरे सदोतीस जाने, सदोतीस, अरे सदोतीस जाने, सदोतीसशे रुपये.
नमस्कार शेतकरी राजे, काय आपलं नाव?
नमस्कार. मारुती गणपती उबाळे,
अ, मुक्काम पोस्ट?
मुक्काम जैतवाडी, पोस्ट कळसंबर, तालुका जिल्हा बीड.
बर बर.
हम्म.
कसा गेला आज कांदा हा?
हा कांदा गेला साडे सदोतीसशे रुपये.
साडे सदोतीसशे रुपये.
हा हम्म.
बर बर. ए तीन हजार सातशे पन्नास रुपयाला क्विंटल.
हा तीन हा क्विंटल.
बर, किती गोण्या आणल्या होत्या एकूण आज?
हा, आज एकवीस गोण्या होत्या.
एकवीस.
हा
एकवीस गोण्या सदोतीसशे पन्नास रुपयाने गेल्या.
हा.
बरं, वाण कुठला होता हा?
वाहन होता फुरसुंगी, पुणे फुरसुंगी.
पुणे फुरसुंगी.
हा.
बर, लागवड अ, कधी केलेली होती?
लागवड ही श्रावणाच्या अखेरीला केली होती.
श्रावणाच्या अखेरीला, म्हणजे आज किती महिने झाले?
त्या श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, चार महिने झाले.
चार महिने झाले.
हा.
बर, काय पेरणी केली होती का लागवड, रोप टाकून लागवड केली होती?
लागवड केली होती. हा, रोप टाकून लागवड केली होती.
बर, एकूण किती एकर कांदा होता यावर्षी?
दोन एकर कांदा होता.
बर, सगळा विकला का अजून काय आहे?
हम्म. आता दोन एकर मधला आजचा शेवटचा लॉट होता ह्यो.
हा शेवटचा लॉट आहे.
हम्म.
मग आज एकूण फक्त एकवीसच आणलेत का काय अजून दुसरं काय आणलंय?
नाही, दुसरं नाही काय.
एकवीस आणि त्याला पण सदोतीसशे पन्नास रुपये.
भाव लागला.
अं, म्हणजे बाजार समितीमध्ये आज अं, सर्वाधिक रेट हा तुम्हाला मिळालेला आहे.
हा.
आणखी काही लोकांना अडतीसशे रुपयेपर्यंत, काय अपवादात्मक गारवा कांद्याला चार हजारापर्यंतचा रेट मिळाला आहे.
गारवा, हा, गारवा कांद्याला चार हजार बेचाळीसशे बसतो बी गेला.
आज तुम्हाला सुद्धा अं, हा जो रेट मिळाला आहे तो कसं समाधानकारक आहे का नाही?
समाधानकारक आहे.
समाधानकारक आहे.
हा.
बरं, दोन एकरात आतापर्यंत अ, किती उत्पन्न तुम्हाला या कांद्यामधून भेटलं आहे?
त्या कांद्यामधून आजच्या पट्टी सकट पाच लाख रुपये होईल.
पाच लाख रुपये.
हा.
मग अ, एकूण ह्या दोन एकराचा खर्च काय आहे?
त्या दोन एकराचा खर्च औंधा.
म्हणजे रान नीट करण्यापासून ते रोप, लागण, खत आणि काढणी, मार्केटला येईपर्यंत तुमचं दोन एकरात किती अंदाजे खर्च झालाय?
हा हा. अंदाजे सगळा खर्च जर धरला तर जवळपास पावणे दोन लाख रुपये खर्च येतो.
हा, पावणे दोन लाख रुपये खर्च आहे.
हा, म्हणजे का की औंधा फवारण्या जास्ती कराव्या लागल्या.
आणि हा, म्हणजे या वर्षी तुम्हाला पैसे कमी राह राहिलेत असं वाटतंय का?
नाही, भाव जरा बरा होता, असा भाव समाधान.
भाव जरा बरा असल्यामुळं म्हणजे तुमचं मिळून आलंय.
हा, समाधानी आहे. असा भाव असल्यास समाधानी आहे, पण ह्याच्यापासून कमी म्हणलं की मग समाधानी शेतकरी कधीच होणार नाही.
हा, समाधान. हा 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 म्हणजे कमीत कमी भाव हा साडेतीन हजार रुपये तरी क्विंटलला पाहिजे, तरच शेतकऱ्याला कांद्याची शेती परवडते.
हा हा, साडेतीन हजार रुपये बरोबर. हा
अं, मला सांगा, या कांद्यावर अं, म्हणजे अं, कांदा वाढीसाठी म्हणून किंवा सुरुवातीपासूनचे काय टप्पे आहेत की बाबा अं, कांद्याची शेती इतर शेतकऱ्यांना ती अं, म्हणजे प्रेरणादायी ठरावी या उद्देशानं तुमचा आज कांद्याची साईज फार म्हणजे चांगली आहे, अं, त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले?
हा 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 हा. काय नाही, प्रयत्न काय जे आपला आहे तीच सुरुवातीला एक भेसळ डोस दिला.
हा, म्हणजे त्याला हा
हम्म. डी एम पी एक, म्हणजे एकरी
कि
एकरी तीन पोती डी एम पी आणि तीन पोती डी ए पी खत.
हा हा किती दिवसानं दिला ला लागणीनंतर?
लागणीनंतर हे म्हणजे लागणी होऊन लय तर लय दहा बारा दिवसांनी दिला.
इतक्या फास्ट दिला?
हो.
बर, यामध्ये तुम्ही खुरपणी केली का तणनाशक फवारले?
हां, पहिले एक वेळेस तणनाशक फवारलं,
आणि एक पुन्हा एकच खुरपणी केली का?
पुन्हा एक खुरपणी केली.
हा बरं, बारा दुसरा डोस दिला का पुन्हा?
हम्म. हो, दिला ना दुसरा डोस.
ते कधी दिला?
तो पुन्हा तीन एक आठवड्याने दुसरा डोस दिला लगेच.
तीन आठवड्याने दुसरा डोस दिला.
हो,
असं कोण दुसरा डोस नेमका कुठल्या खताच दिला?
दुसरा डोस दिला पंधरा पंधरा न पोटॅश. हा, माल फुगायसाठी.
बर, माल फुगवायसाठी. बर बर, या कांद्यावर प्रामुख्यानं पहिल्या टप्प्यामध्ये कुठले रोग आले होते?
हा, काय आता तो रोगायचा आपल्याला काय नाव सांगता येणार नाही, तर ते आपलं जवळचे आपलं औषधावाले जे दुकानदार असते तर त्यांच्या संपर्कात राहून त्यांना ते आणून आपण रोग दाखवला असं झालंय म्हणून.
हा म्हणजे हा म्हणजे करपे असेल किंवा काय आणखी नागाळे असेल, म्हणजे तुम्ही दुकानदाराच्या सल्ल्यानं त्याच्यावर फवारण्या केलेल्या आहेत त्या.
हा हो हा, दुकानदाराच्या सल्ल्याने आम्हाला. हा, दुकानदाराच्या सल्ल्याने
मग रोग आटोक्यात आले का?
जरा जास्ती होतं त्याच्यामुळे काय एवढी रोग आटोक्यात आले नाही तर मग आवरेज त्याच्यामुळे घटलं ना
हा हा यावर्षी ॲव्हरेज म्हणजे एकरी तुम्ही ॲव्हरेज किती काढता म्हणजे?
अर्ध. एकरी काय औंदा निघलं लय तर लय शंभर दीडशे पोतं निघलं, दीडशे पोतं निघलं म्हणायचं.
हा, आणि दरवर्षी तुम्ही किती काढता?
दरवर्षी तीनशे पोतं निघते.
एक एकरामध्ये तीनशे पोती निघतात.
हो, तीनशे पोतं निघते. ते बी सहजासहजी औंदा रोग होता लई.
हा, सहजासहजी तीनशे पोती तुम्ही काढताय.
हो, सहजासहजी निघते.
मग एक एकराचा खर्च एक लाख रुपये तर असेल की?
हो, सरळ एक लाख.
हा, मग गेल्या वर्षी तुम्ही काय कांदा केला होता का?
हो हो, केला होता ना. मग गेल्या साली काय दहा बारा रुपये भाव औंदा गेल्या साली पैसेच झाले नाही तर एकरी तीनशे बॅग निघून बी पैसे नाही झाले,
किती? एकरी तीनशे बॅगा निघून सुद्धा दर नसल्यामुळे गेल्या वर्षी म्हणजे उत्पादन खर्च तरी निघाला का नाही?
पैसेच नाही. नाही निघाला गेल्या साली नाही निघाला.
नाही निघाला, नाही निघाला.
हां हां,
म्हणजे त्या मानानं गेल्या वर्षीची कसर औंदा भरून निघाली.
औंदा निघली. हो, म्हणता म्हणायला काही वागू ठरणार नाही.
हा बरं, कांद्यामध्ये नेमकं म्हणजे काय तंत्र आहे की सहज शेतकऱ्यांना ते करता आलं पाहिजे असं काय आहे का? म्हणजे
नाही, लई सहज शेतकऱ्याला ते करता येणार नाही.
हा
का की ते एकतर माणसाचं काम आहे जास्ती, त्याच्यामुळं ते सहज कर करणं शक्य नाही.
हा
ते यंत्राने कुठलं काम काय होत नाही त्याचं.
हा
यंत्राने होणं म्हणलं तर एक फवार, नाहीतर मग असं बाकीचं सगळं मजुराकडून काम करावं लागतं.
हा
त्याच्यामुळं सहजासहजी शेती होत नाही कांद्याची.
मग तुम्ही हा तुम्ही मजूर किती घेता म्हणजे घरातले किती लोक कामाला आहेत शेतामध्ये?
घरातले एक दोनच लोक आहेत कामाला घरात.
बाकी मजुराचं मदत घेताय.
हा, मजुराची.
हां हां
मग मजुराला लय पैसे जातात ना.
हां हां त्यामुळेच अ, शेतीचा खर्च वाढतोय.
खर्च इकडे वाढतोय. हा, खर्च त्याच्यामुळे वाढतोय.
हम्म, हम्म.
नाही तर नुसता खताला आणि फवारणीला एवढा खर्च येत नाही, पण मजुराचा खर्च लय अधिक आहे ना.
हां हां बरं, कांद्याला एकूण किती पाणी द्यावे लागते काय?
हा
म्हणजे तुमच्याकडं अ, बीडमध्ये दुष्काळी भाग आहे म्हणताय तुम्ही तिकडं, मग अ,
हा का कांद्याला लागवडीपासून निघेपर्यंत पाच सहा पाणी लागते.
हां पाच सहा पाणी लागते.
हा,
बरं, यावर्षी अ, म्हणजे कसं पा पाण्याची काय अवस्था तिकडे? प- का पाऊस जास्त होता?
पाऊस औंधा कांद्याला पाणी भरपूर पुरले, म्हणजे अशी काही कमी नाही पडले,
हां, म्हणजे पाणी वरनं अ, द्यायची गरज पडली का नाही एकांत पावसाळ्याच्या जीवावरच यावर्षी कांदा
नाही लागली. नाही नाही काही दोन तीन दोन तीन पाणी द्यावं लागले ना.
दोन तीन दोन तीन पाणी द्यावे लागले.
हा, विहिरीला पाणी पुरले की समजा विहिरीचे बोरचे पाणी इतकी.
बर बर बर.
हा,
तर शेतकरी बंधूंनो, हे होते मारुती उबाळे, बीड जिल्ह्यातील शेतकरी की ज्यांनी आज एकवीस बॅगा सोलापूर मार्केटमध्ये आणल्या होत्या आणि त्यांना सदोतीसशे पन्नास रुपये अ, पर क्विंटल अ, दर मिळाला असून ते समाधानी असल्याचं अ, त्यांनी म्हटलं आहे. नमस्कार.
नमस्कार.